नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आजचा मोठा प्रश्न, कर्जमाफीच्या बैठकीत नक्की काय झालं, सरकारने काय मान्य केलं आणि शेतकरी संघटनांनी काय ठामपणे सांगितलं, चला समजून घेऊया सविस्तरपणे. नागपूरमध्ये झालेल्या मोठ्या शेतकरी आंदोलनानंतर काल सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधीमध्ये बैठक झाली. या बैठकीत झालेल्या चर्चेबाबत आता समाज माध्यमावर एक मोठी चर्चा सुरू आहे. शेतकरी आंदोलनाच्या मागील टप्प्याचा आणि त्यातून मिळालेल्या तोडग्याचा विचार करता काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणं हे आपल्याला आवश्यक आहे. बैठकीच्या सुरुवातीला सरकारचा ठाम सुरू होता, कर्जमाफी करणे शक्य नाही. सुमारे दीड तास सरकारकडून सांगण्यात आलं, तिजोरी रिकामी आहे, लाडकी बहीण योजना, वीज बिल, नमो किसान या सर्व योजनेसाठी खर्च झाल्यामुळे आता कर्जमाफीसाठी निधी नाही. अतिवृष्टीग्रस्तांना मदत देतानाही तुटीचं लिमिट ओलांडलं गेलं आहे, म्हणून कर्जमाफी ही सध्या तरी शक्य नाही असं सरकार सांगत राहिलं. मात्र शेतकरी संघटनांनी सरकारसमोर ठाम भूमिका घेतली. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. निवडणुकीत कर्जमाफीचं आश्वासन तुम्हीच दिलं, मग आता मागे कसं हटता? शेतकरी कर्ज भरत नाहीत, सोसायट्या थकीत आहेत, बँका डबघाईला येत आहेत, हे सत्य सरकारच्या नजरेसमोर ठेवण्यात आलं. सरकारकडून कमिटी स्थापन करण्याचा प्रयत्न सुरू होता, पण शेतकरी संघटनांनी एकमुखाने हे नकार दिला. समिती नाही, थेट तारीख द्या, कारण अशा कमिट्यामुळे वेळ फक्त वाया जातो. म्हणून यावेळी समिती नव्हे, थेट कर्जमाफीची घोषणाच हवी, हीच ठाम मागणी सर्व संघटनांनी केली. काही शेतकरी विचारतात, आजच कर्जमाफी का जाहीर केली नाही? याचं उत्तर स्पष्ट आहे. आरबीआयच्या नियमानुसार केवळ थकीत कर्ज माफ होतं. जर आज घोषणा केली असती तर तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच वर्ष हे गृहीत धरलं गेलं असतं. मग दोन हजार पंचवीस नंतर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्यात जागाच मिळाली नसती. म्हणून तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख ठेवण्यात आली, जेणेकरून पुढील वर्षभरात थकीत होणारे सर्व शेतकरी या कर्जमाफीच्या कक्षेत येतील. काहींची मागणी होती कर्जमाफीसाठी एकतीस मार्च ही तारीख ठेवावी, पण लक्षात घ्या, एकतीस मार्च ही कर्जफेडाची देय तारीख असते. अजून थकीत न झालेल्या कर्ज माफ करता येत नाही. त्यासाठी सरकार प्रोत्साहन अनुदान देतं, पंचवीस किंवा पन्नास हजार रुपयाचं, पण अनेकदा तेही शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणूनच थकीत कर्ज हाच निकष योग्य आहे आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचा पण आहे. यावर सर्व संघटना ठाम राहिल्या. अनेक शेतकरी विचारतात, आंदोलन थांबवलं का? न्यायालयाचे आदेश, पाऊस, रस्त्यावर साचलेला गाळ आणि थकलेले आंदोलक या सर्व कारणामुळे हा टप्पा पूर्ण झाला असं मानण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून कर्जमाफीची तारीख जाहीर करून घेणं हे आंदोलनाचं पहिलं मोठं यश ठरलं. पण शेतकरी बांधवांनो, सावध राहा. सरकार अंमलबजावणीच्या वेळी नवी अट लावू शकतं किंवा आश्वासन पाळणार नाही असंही होऊ शकतं. म्हणून सर्व संघटनांनी स्पष्ट इशारा दिला आहे, शेतकऱ्यांना वगळण्याचा प्रयत्न झाला तर पुन्हा तीव्र आंदोलन सुरू होईल. कोणतंही आंदोलन एका झटक्यात यशस्वी होत नाही, टप्प्याटप्प्यानेच विजय मिळतो. जोपर्यंत संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत शेतकरी बांधवांचा लढा हा सुरूच राहील. हेच होतं कर्जमाफीच्या बैठकीचं खरं चित्र. तुम्ही पाहतात सत्याची शेती. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.